सकाळी गेल्ले मार्केटात, आज रविवार, गावले ताजे फडफडीत पेडवे आणलं, तिनं नीट करून दिले आणि स्वच्छ धुतले आणि त्याका मीठ लावून ठेवून दिलं. त्याच्यानंतर वाटप तयार केलं आहे. ओला खोबरा घेतलं मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यात हळद, अर्धो कांदो, लाल तिखट, चिंच, धणे, आल्याचे दोन तुकडे आणि लसणाच्यो चार पाकळ्यो. पेडवे जरा हिमसाण असता हो, त्यामुळे आला आणि लसूण जर त्याका घालशात तर हिमसाणपणा मारलो जातो. नंतर पाणी घालून ना गिलगिलीत बारीक वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर एक पातेली घेतलं, त्याच्यात घातलं आहे तेल, फोडणेक घातलं आहे कांदो. कांदो खरपूस झालो की वाटप ओतायचा. जयच्या थंय करायची चटणी म्हटलास तरी जा, खूप जाणं कालवण म्हणतो, आम्ही आमटी म्हणतो, थोडी सार म्हणतो, पण पेडव्याची आमटी लागता मात्र अप्रतिम हा. व्यवस्थित उकळी येवल्यावर पेडवे सोडलं, वरसून जरा मीठ घातलं कमी वाटला म्हणान, आणि पाच सहा झेजरून ना तिरफळा घातलं किंवा हळदीचा पान घालायचं, एकदम भारी लागतं. व्यवस्थित उकळी इली की कोथिंबीर. अशी आमटी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.